आहे. कोण कोण आहे लाईव्ह वरती? अजय भाऊ जय भीम. अजय दादा कडक मानसे जय भीम. बाय, खाना हो गया? अजय दादा रोज एक नंबर. आज पण मी एक नंबर. हो, मी तेच बोलले. अजय दादा रोज एक नंबर.
लाईक करेल.
भाऊजी गडबडीने येऊन सांगायला लागलेत लाईक केलं मी. जसं काय मोठं कामच करून ठेवलंय. झालं का सगळ्यांचं जेवण? झालं जेवण माझं. हो का? माझं पण झालं आता. चला बोलले मग लाईव्ह घेऊ. तुझं झालं काय? हो, माझं पण आत्ताच झालं. तसं तर आज लवकर लाईव्हला येणार होते, पण स्वरांतरा स्वरांतरा झोपली ना दोघी पण. दोघी पण झोपल्या. गौतम भाऊ, सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. जेवण झाले का? गौतम भाऊ कडक मनाचा जय भीम. माझं जेवण झालं, तुमचं झालं का? गणेश भाऊ लवकरच मुंबईत. दत्ता भाऊ का पळत पळत लवकर या, लवकर या, वाट बघतोय आम्ही पण. गौतम भाऊ लाईक डन, thank you. Gautam भाऊ तुमचं जेवण झालं का? दत्ता भाऊ तुमचं? होय, माझे पण जेवण झाले. नऊचं टायमिंग आहे तर मी दहाला लाईव्हला येते, कारण आठला नऊला पण सगळ्यांचे लाईव्ह चालू असतात. मग आपण मध्येच कशाला जाऊ दे, ज्यांचं अर्जंट आहे त्यांनी घेऊ दे, आपण लेट घेऊ जरा, म्हणून मी जरा लेट येते.
गणेश भाऊ कमेंट वाचली नाही. गणेश भाऊ वाचली ना कमेंट. लवकरच मुंबईत पळत पळत येत आहे. वाचली ना कमेंट. या या वाट बघतोय बोलली ना मी. ऋषी दादा बरोबर बोललीस हो. हा का? अजय भाऊ काय भाऊजी काय करत आहेत? अजय दादा भाऊजी काय केले, एक नंबरला लाईक केले, सांगून लगेच बाजूला होऊन गेले. कारण मी नंतर बोलल ना लाईक नाही करत हे नाही करत, त्यामुळे मग आधीच तेवढं काम आवरलं भाऊजीने. गौतम भाऊ तुम्हारे टाइम का और दो मिनिट का जवाब ही नहीं. हा ना बाई. कारण आता कसं व्हायलंय कंटिन्यू लवकर तर लाईव्हला येतच नाही. मी आले तर तुम्ही येत नाही, त्यामुळे म्हणून मी लवकर येत नाही. अजय भाऊला भाऊजीसाठी हसायला येत असेल. आज भाऊजी थोडी बिझी आहेत, कारण काल पाणी आलं नव्हतं. आता लगेच थोडं पाणी भरून घेतलंय, डबल गेलं. आता अजून भाऊजी पाणी भरायला गेलेत. जय शिव शिवाजी महाराज. तोंड बंद करून बोलते का बाबा? जय शिवराय जय शिवराय. बोल बोल, नको घाबरू, बोल, आहे तुझी बहीण. जय भीम जय भीम बाबा जय भीम. मग ती एक काम कर ना, हाताची घडी तोंडावर बोट असं तर कर ना, म्हणजे हात फोनला लागणार नाही. कधी कधी काय असतं, जर बाहेरचं कोण आलं तर आपल्या जवळचं कोण आहे आपण त्यालाच ओरडतो, कारण हक्कानं ओरडतो. असं काही नाही की आपला अधिकार जर असल्यासारखा आपण हक्काने ओरडतो. जाऊ दे हा माझा भाऊ आहे हा समजून घे. पण भावाला एवढा राग येईल ते नव्हतं आम्हाला माहिती. नमो बुद्धाय. हा का भाऊ, नमो बुद्धाय. शांततेचे मार्गदाता आहेत ना गौतम बुद्ध बोलला तर हा शांतीत क्रांती. <chuckles> ऋषी दादा अजून काय तर सांगेल मी. सगळ्यांचं झालं का जेवण? सगळ्यांनी कमेंट पण करा आणि लाईव्हला लाईक पण करा. अजय दादा गेले दोन तीन दिवस झाले, एक नंबर आहेत.
खरं तर मेन म्हणजे आज पण लाईव्हला येण्याचा हे नव्हतं, पण चला बोलले मला बोलतील आमुशाला येते पौर्णिमेला जाते, म्हणून त्यासाठी मग पटकन आले. थोड्या वेळ आहेत तर सगळ्यांनी पटापट कमेंट करा, लाईक करा. ऋषी दादा नाही तायडे, कळलं मला. हक्क आहे तिथे चुकेल तिथे हक्काने कान पकड, पण इंस्टाग्राम येते नको तेथे क्लास घे माझा. हा का बाबा, बर बर बर. मला जास्त वेळनच नाही ना भेटत. आता किती दिवस झालं बघ इंस्टाग्राम वरती पण व्हिडिओ नाही टाकले. आता फक्त लाईव्ह घेण्याच्या आधी दोन व्हिडिओ टाकले युट्यूब वरती. फेसबुक वरती पण नाही आणि इंस्टाग्राम वरती पण नाही. राहुल दादा सगळ्यात एंडिंगला असतो. आज आपल्याला कूलर भेटलाय फोन ठेवायला. गौतम भाऊ कशी आहे तब्येत आता? गौतम दादा तेच ना, तरी आज घेणार नव्हते. परत अजून मग बाबासाहेबांचे गाणे बोलल्यावर तयारी केल्यावर मग काय सुरूच आपलं. झोपली होती, झोपेतून उठले लगेच जेवण केलं, तयारी केली आणि मग लाईव्हला आली. दोन व्हिडिओ पण टाकले. बरं नाही म्हणलं की मग जास्तच झोपलं की जास्तच वाटते, म्हणून मी जास्त झोपत नाही. फक्त एखादं गाणं कोणतं नवीन यायला पाहिजे माझ्याकडं. मी बाराला पण तयारी करून मग लगेच व्हिडिओ टाकेल. आता फोन का फिरायला आहे? बसला होता बरोबर, हलवलं मीच. अगोदर तब्येतीची काळजी घ्या. नाही तब्येत तर आहे आता बरी. ऋषी दादाला काय झालं बापरे करायला? या सरून माझं स्टँडच खराब केलं ना, तोडून टाकलं. फोन ठेवायला मस्त येत होतं तर वाट लावली तिनं. काय झालं बापरे करायला? पटापट कमेंट करून सांग मला.
सगळ्यांनी कमेंट पण करा. मी थोड्या वेळच आहे, जास्त वेळ नाही बसणार. लाईव्हला येताना सांगायला पाहिजे होतं. भाऊनो प्लीज पटापट लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. मी थोड्या वेळच आहे लाईव्ह वरती म्हणून. एक मिनिट फोन द्या. आरुषी दादा, अरे एक काम कर ना, ऑनलाईन बघ, बजेटमध्ये असेल तर बुक कर, नाही तर स्टेशनवर विचार कर स्टॉलवरती. नाही जाऊ दे आता, नाही आता घेतलं तर मस्त चांगलंच घेईल, मोठं घेईल. आता पाचशे सहाशे रुपयाचं नाही घेत. त्यासाठी लेने का तो अच्छा लेने का, नहीं तो नहीं लेने का भाई. गौतम भाऊ. सरू झोपले, खुश झाले असती. मामाने मला खाऊ पाठवलं, हे पाठवलं, ते पाठवलं. झोपली ती. आता घेतलं तर मोठं लाईटच घेईल मी. व्हिडिओ पण टाकायला येतील आणि छान कॅमेऱ्याची पण हे होईल. अरे हो, ऑनलाईन मध्ये बी चांगलंच ते बजेटमध्ये नाही भेटते, पण नको आता आपल्याला छोटं नाही घ्यायचं, मोठंच घ्यायला आता. हो, रिंग लाईट घे. वही वही भाई. तेच बोलली, आता घेईल तर मग चांगलंच घेईल आता. मग नंतर अजून चार पाचशे रुपये टाकलं तर छान येईल. आता वेगळेच पैसे घालवून नंतर वेगळेच नको मग ते. जाऊ दे थोडे दिवस माझेच मलाच त्रास होईल जरा फोन इथे तिथे ठेवण्याचा, पण बरोबर होऊन जाईल. मनीष भाऊ, जय भीम ग ताई. झालं का जेवण? मनीष दादा, कडक मनाचं जय भीम. माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ऋषी दादा आणि हो माईक बी घे. बाबा मी त्या दिवशी गाणं बोलल्यावर मला कसं बोलतो, अं, बसार आवाजात काय तर बोलला, गाणं बोललीस, त्यामुळे माईक नको राहू दे. कर ब्लॉगिंग. करल करल, थांब जरा थोडे दिवस थांब. यापुढे आपण जास्त लाईव्ह नाही घ्यायचं, ब्लॉगिंगच करू. मग ती रेसिपी असो किंवा family vlog असो, तेच करेल. मनीष भाऊ हो झालं काय, तू काय खाल्ले? <laughs> मनीष दादा आज मी पिठलं भाकरी खाल्ले ज्वारीची, बेसन पिठलंच बोललेलं बरं. सिद्धेश्वर कुचेकर आहे आहे, मी पण आहे. आत्ताच जेवण करून लाईव्ह आले, खूप दिवसातून लाईव्ह वरती. मनीष दादा मी पार खाल्ली, पार मनीष दादा पार मटन चिकन काय त्यातला प्रकार खाल्ला का? कारण आज आमच्याकडे साधं सिंपल जेवण असतं, आमच्याकडे जास्त चिकनचे मेनू नसतात. आणि मच्छी तर मला इकडली आवडतच नाही. ऋषी दादा नाही नको, सवय झाली लाईव्ह तर फर्स्ट प्रायोरिटी. हा मनीष दादा वाजले हो का? तर शुद्ध मम्मा एक नंबर, एक नंबर आहे का? कशी आहे मग तब्येत? ऋषी दादा तरी पण मी लाईव्ह रात्री अर्धा एक तास घेईल, पण जरा ब्लॉगिंग पण जरा करू, जमते का बघू आपल्याला. रेसिपीचे असतील किंवा फॅमिली छोटे छोटे एक पाच दहा मिनिटाचे तरी बनवून टाकेल. मनीष दादाकडे आज मेनू मस्तच होता की मग. स्वराला आंध्राला चिकन आवडत नाही, स्वराला आवडतं. मच्छी पण स्वरा आंध्रा दोघी पण खातात. पण ती दुसरी असेल तर, लाल मच्छी असेल तर मग चालते.
बाकीचे कुठे गेले सगळे? ऋषी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Nikhil Hapse यांच्या ब्लॉगिंग चॅनलवर. मी बनवणार आहे जे काय असेल ते, आणि ते आमचे निखिल हापसे खाणार आहेत माझे मिस्टर. तर अशा प्रकारे ऋषी दादानं सुरुवात केलेली आहे. जर चॅनल आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नसेल आवडलं तरी पण करा, नो प्रॉब्लेम. थांब थांब, आपण एक दिवशी व्हिडिओ टाकू तसा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जयंतीचा भी टाकू शकते ब्लॉग. हो टाकल ना, शंभर टक्के टाकणार. क्या <laughs> बघ आता लाईव्ह चालू केलं त्यावेळेला कोण नाही ना. एंडिंगला मग ज्या वेळेला लाईव्ह बंद करायचं असतं अकराच्या बाराच्या टायमिंगमध्ये मग येतात सगळे. मग त्यावेळेला आता माझं कसं झालंय, मला जास्त वेळ लाईव्हला थांबू नाही वाटत. एक तास ठीक आहे, एक दीड तास, पण जास्त दोन अडीच तास नाही थांबू वाटत. कारण मग भाऊजीचं पण असं होतं की स्वरांत्र पण झोपले, मग कूलर लावायचा असतो, गरमी जास्त व्हायले, हे इकडून चालू ते तिकडून, त्यामुळे मग जास्त थांबता नाही येत. भाऊजीच्या चॅनलवरती मी दोन व्हिडिओ टाकलेत बघ, आज पण टाकणार आहे आता. बाराच्या आत व्हिडिओ टाकते. Nikhil Hapse official one double four. Arushi जेवणाचं बी टाइम असतं अकरा, कसे परफेक्ट टायमिंग असते. नाही, अकरा बरोबर टायमिंग आहे जेवणाचं. पण बऱ्याच वेळा कसं होतं, मग ज्या वेळेला आपल्याला लाईव्ह बंद करायचं असतं त्यावेळेला सगळे येतात, कारण त्यावेळेला सगळ्यांची बऱ्याच जणांची लाईव्ह बंद होते.
म्हणून मलाच वाटायला मीच अकराचं टायमिंग ठेवावं आता, अकरा ते बारा. मनीष दादा, हम भीम दीवाने हैं, किसी से नहीं डरते. मनीष दादा, मी आत्ताच व्हिडिओ टाकलाय ना, आत्ताच व्हिडिओ टाकला तो. जरा इथं बसले इथंच टाकला, कारण तिकडं बाबासाहेबांच्या फोटो समोर पण जास्त सगळे जेवढे पण व्हिडिओ आहेत तिथंच आहे ते. चला बोलले थोडं बाजूला काढावं, लोकेशन थोडं चेंज करावं, कारण तसे पण एका जागचे आपले जास्त व्हिडिओ आहेत. अमर भाऊ जय भीम ताई. अमर दादा कडक मनाचं जय भीम. जेवण झालं का भाऊ? आणि दादा तोच बघितला, छान आहे, thank you. आताच टाकला तो, कारण मग लाईव्हला लेट झालं की नंतर व्हिडिओ नाही टाकू वाटत. सुरुवातीला चला बोलली मग तयारी केली तर टाकू. हम्म. अमर भाऊ हो ताई, झालं आताच तुमचं झालं का ताई जेवण? हो माझं पण झालं. अमर दादा मी जेवण करूनच लाईव्हला आले. चला बोलली तसं पण भावांना नऊचं टायमिंग सांगितले, दहा वाजले तर आपण जावं. मनीष दादा माझा हा एक व्हिडिओ जास्त व्हायरल आहे सध्या. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या आणि माझ्या घरात. तो व्हिडिओ टाकलाय लाल साडीवरती, तर त्याच्यावर सातशे आठशे रील बनवलेत सगळ्यांनी. तो व्हिडिओ माझा इन्स्टावरचा आहे. आणि दुसरा एक आहे हिरव्या साडीवरचा एक आहे, काहीच होणार नाही माझ्या भीमरायाचं वाकडं, ती एक आहे कुठं व्हायरल आहे भाऊ बघ ना, इन्स्टावरचा व्हिडिओ आहे तो. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, बाबासाहेबामुळे तुझ्या आणि माझ्या घरात. ते बघ, त्याच्यावरती मीच नंतर किती चार पाच व्हिडिओ टाकले तर ते पण व्हायरल झाले सगळे. जेवढ्याने पण व्हिडिओ बनवला तेवढ्यांचे व्हायरल झाले, म्हणजे हजाराच्या पुढेच व्ह्यू झालेत त्या व्हिडिओला.
झाला सर आता हम. भाऊ तो बघितलाच नाही, किती दिवस झालं टाकून. मला वाटते मागच्या पंधरा वीस दिवसात टाकला असावा. कारण तेव्हा पण अशीच तब्येत बरी नव्हती तर डाउनलोड केलता इन्स्टावरनं. चला बोलली मग इकडे टाकाव. थांब मीच लाईव्ह बंद झाल्यावर त्या व्हिडिओवरती व्हिडिओ बनवते. मग तिथं बघ गाणं कोणाचं आहे. ऋषी दादा त्या चॅनलवरती लाईव्ह घेऊ का? जाऊ दे, इकडं सगळे गायब आहे ते. आपण इकडं थोड्या वेळाने घेऊ. अकरा नंतर इकडं लाईव्ह घेऊ. तिथं थोडं लाईव्ह घेऊ का? झालं जेवण? काय स्पेशल होतं? कायच नाही आज, ज्वारीची भाकरी आणि पिठलं होतं, बेसन पिठलं. ओके. सुरेश बघ, जास्त दिवस झालं त्या चॅनलवरती लाईव्ह नाही घेतलं. चल मग आता तिकडे घेऊ, नंतर मग बा अकराच्या नंतर इकडे घेऊ, कारण इकडचे सगळे तोपर्यंत येतील. ओके. तिथं प्रँक करतो <laughs> बाबा, काय नको करू. चला तर सगळ्यांना बाय. कोण कोण आहे लाईव्हला एकदा हाय टाका, कारण मी आता माझ्या दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घेते. थोड्या वेळाने येईल इकडे, अकरा वाजता लाईव्ह घेईल मी. दुसऱ्या चॅनलचं नाव आहे Jyoti Hapse official one double four. त्या चॅनलवरती आता थोडं लाईव्ह घेते, कारण तिथं पण जास्त दिवस झाले मी लाईव्ह नाही घेतलं. अमर दादा आहे का? मनीष दादा? चालेल तर बाय. येते मी अकरा अकरा नंतर इकडे लाईव्हला येईल. हं. त्या चॅनलवरती आता लाईव्ह घेते जरा.
हम्म.